गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये विनायक चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजाही केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत हे केले जाते. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. विनायक चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद तर मिळतातच मिळतात, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनात सर्व अडथळे दूर होतात. तसेच घरातील आर्थिक समस्यापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी दोन मार्च रोजी रात्री नऊ वाजून एक मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटाने संपेल. म्हणूनच उदय तिथीनुसार तीन मार्च म्हणजेच सोमवारी विनायक चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा फक्त या झाडाचं एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे करोडोच्या कर्जातून मुक्ती तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपल्याला अकरा वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर जी पण आपण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्याला आपलं देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना चंदन, कुंकू आणि जास्वंदाची फुलं तसेच एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ही जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही मोदक बनवू शकतात की अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या ओम गण गणपतये नमः या मंत्राचा किंवा ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा. तसेच आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा तिथे बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांचा त्यांना खूप लाभ हा होणार आहे. तसेच आपल्या मुलांच्या हाताने आवर्जून दुर्वा आणि जास्वंदीचं फूलसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर आपल्याला व्रतकथेचं पठण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरतीही करायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच विनायक चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषेध मानलं जातं. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणेशाची मूर्ती, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. धर्मशास्त्रातही जास्वंदीच्या फुलाला शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणेशाला अर्पण केले जाते. जास्वंदीचे फूल सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. एखाद्याच्या कुंडलीत मंगळ दोष असल्याने त्याने जास्वंदीचे रोप लावण्याचे सांगितले जाते. मंगळ दोषामुळे होणाऱ्या त्रासामुळे अर्थात काय तर लग्नामध्ये विलंब, नोकरी, व्यवसाय किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये जर यश प्राप्त होत नसेल तर आवर्जून जास्वंदीचं झाड लावल्याचा सल्ला हा दिला जातो. असं केल्यामुळे मंगळ दोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा आवर्जून लाल जास्वंदीचं फूल हे वापरलं जातं. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, तसेच आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा विनायक चतुर्थीच्या दिवशी ज्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे लाल जास्वंदीचं पान. जास्वंदीचं एक पान घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जास्वंदीच्या झाडाच्या काडीने त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची आहे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे आपल्याला लिहायचं आहे. जसं की तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, संतान प्राप्तीची इच्छा असेल तर संतान प्राप्ती लिहा किंवा तुमची इतरही कोणती मनातली इच्छा असेल ती अगदी थोडक्यात तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आणि तीसुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करू शकता. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ती करण्याकरता आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे ती संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. आता संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच एकवीस दुर्वांची जी जोडी आहे ती घ्यायची आणि त्याचबरोबर त्या पानाखाली जी आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले अकरा तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा. त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा म्हणजे जी इच्छा ती आपण त्या पानावर लिहिली आहे ती इच्छा बोलायची आहे आणि ते पान आणि जुडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. तसेच जे अकरा तांदूळ आपण घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो विनायक चतुर्थीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गा गणेश तत्व हे कार्यरत असतात आणि जर हा उपाय जाऊन आपण मंदिरामध्ये केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.